आज मी बनवणार आहे शेंगुळे. shengule kashe banvaiche ते सांगणार आहे तुम्हाला. विदर्भामधली फेमस रेसिपी आहे ही शेंगुळे. विदर्भामध्ये खूप खातात लोक याला. तर चला कसे बनवायचे ते सांगणार आहे तुम्हाला. त्यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य: एक बारीक कापलेला कांदा, आलं, लसूण आणि जिऱ्याचे हे कुटून घेतलेत भरड भरड, आणि कोथिंबीर, कढीपत्ता, लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि मीठ. तर चला आता फोडणी टाकून घेऊया. फोडणी टाकून घेऊया. फोडणीला मी आता या पळीने 1.5 पळी तेल घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे कांदा, अद्रक, लसूण आणि जिऱ्याचे हे घालायचे आहेत. हे कांदा घातलेला आहे. आता जिरा आणि हे पेस्ट घालायचे आपल्याला. भरड कुटून घेतले मी. आणि कांदा लाल होऊ द्यायचा आहे. लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा कांदा. खायला खूप छान लागतायत हे शेंगुळे. एकदा खाल्ले तर माणसाला सारखे करावेसे वाटतायत आणि खायला सुद्धा इच्छा होते. आता याच्यामध्ये मी हल्दी पावडर ॲड करणार आहे. एक छोटा चम्मच हल्दी पावडर ॲड केली. याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे. चवीनुसार मीठ घाला. मी एक चम्मच छोटा मीठ ॲड केले. आता मिरची पावडर ॲड करा. मिरची पावडर ॲड केली. तुम्हाला जसं तिखट लागते त्यानुसार तुम्ही मिरची पावडर वापरा. आता कढीपत्ता घालणार आहोत आपण. नंतर आता कोथिंबीर घालणार आहोत. आणि पाणी खूप जास्तच घालायचं असतं याला. पाणी बघा, म्हणजे त्याच्यात असं मोकळे शिजले पाहिजे आणि सूप पण राहिलं पाहिजे. तर मी एक तांब्या पाणी घातलंय, छोटा एक तांब्या. तुम्हाला जेवढ्या माणसांचे बनवायचे त्याच्यानुसार पाणी घाला तुम्ही. आता इकडे मी आदान ठेवलंय, त्याला उकळी येईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. हे पीठ घेतलंय मी नॉर्मल गव्हाचं आहे, आपलं चपातीचं पीठ, आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी बेसन ॲड केलंय. आणि याच्यामध्ये आता मीठ घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे पीठ आपण घट्ट मळून घेऊया. घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे पिठाचा. साधंच पीठ लागतं, आपण जो चपातीला पीठ खातो तेच पीठ लागतं याला, फक्त बेसन पीठ ॲड करायचं त्याच्यात थोडंसं. अशा पद्धतीने मळून घ्यायचं पीठ. पातळ नाही मळायचं, चिटकतात मग ते पातळ मळलं की. घट्ट मळून घ्यायचं. हे पीठ काय जास्त पाणी लावून मळायचं नाही, असंच साधंच मळायला लागतं. साध्याच्या याचे छान होत आहेत. लय पाणी लावून मुठी बिठी देऊन पीठ मळायचं काम नाही. चपात्याला जसं मळतो तसं नाही मळायचं, साधंच मळायचं. हे बघा, अशा पद्धतीने मळून घ्यायचं पीठ. असे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि छोटे गोळे असे वळून घ्यायचे त्याला. हे बघा, असे लांब करायचे आणि लांब करून त्याला असा आकार द्यायचा. हे बघा, असा आकार द्यायचा याला आणि पिठामध्ये टाकायचे. म्हणजे हे जे हे आहे ना सूप, हे सूप घट्ट होतं आणि मग छान लागतं. हे बघा, असे करून घ्यायचे.
हे बघा, हे असे करायचे. हे बघा, असा आकार द्यायचा याला गोल. अशा पद्धतीने सगळे करून घ्यायचे आणि असा गोल आकार द्यायचा याला. असे गोल आकार देऊन बनवून घ्यायचे पूर्णच. असं वळायचं याला छोटे छोटे आणि असे करून घ्यायचे आणि असे पिठामध्ये घालायचे हे. मग याचं जे सूप आहे ना ते थोडं घट्ट होतं आणि घट्ट झालं की खूप छान लागतं. आणि हे इकडे पाण्याला आता या आधान आलं आहे आपल्या याला, त्याच्यामध्ये असे सोडून द्यायचे. पूर्ण असेच करून घ्यायचे आणि असेच त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. करून घेतलेलं आता आपण. आता याला 20 मिनटं आपण बारीक गॅसवरती शिजून घेणार आहोत आणि 20 मिनिटानंतर आपण याला बघणार आहोत. मग खाण्याला 20 मिनिटानंतर रेडी होतात. हे बघा, एकदम असे सुटसुटीत झाले पाहिजे, कारण पाण्याला उकळी आल्याशिवाय पाण्यामध्ये सोडायचेच नाही ते. पाण्याला जेव्हा उकळी येईल तेव्हा सोडायचे, म्हणजे सुटसुटीत होत आहे. हे बघा, तयार झाले आपले शेंगुळे. 20 मिनटं शिजून घेतले, आता शिजले ते छान. बघा, याच्यातलं सूप पण घट्ट झालंय आता. आता खाण्यासाठी रेडी आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, तयार आहेत. बघा कसले छान आणि छान सुगंध सुटला याचा. आणि <coughs> रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.